बार्शीतल्या तरुणानं आत्महत्या केलेली आहे. काय आव्हान?
मराठा समाजाला माझं आव्हान असं आहे की ऑलरेडी 2017ला स्वातंत्र्यापासून आरक्षण आणि सुविधा हे कंबाईन होतं. ज्याला आरक्षण त्याला सुविधा, ज्याला आरक्षण त्याला निम्मी फी, ज्याला आरक्षण त्याला हॉस्टेल, ज्याला आरक्षण त्याला धंद्यासाठी बिनव्याजी कर्ज. ते 2017ला त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींनी वेगळं केलं आणि आरक्षण नाहीये अशांना सुद्धा आरक्षण असल्यानंतर त्यांना सगळ्या सुविधा दिल्या. निम्मी फी सरकार भरेल, ओबीसी निम्मी फी सरकार भरतं, ज्यांना ओबीसी नाही त्यांची म्हणजे एका बाजूने आरक्षण देऊन त्यामुळे दिलंय 17 तोपर्यंत जे ओबीसी ना ते मराठा. अशी फक्त घोषणा नाही, एक तर एक गोष्ट, हॉस्टेल, विदेशातली स्कॉलरशिप, मग महाज्योतीसारखी सारथी, महामंडळ, अशा एक एक गोष्टी आपण केल्या. आरक्षण दिलं, टिकवलं, हायकोर्टात टिकवलं, सुप्रीम कोर्टात टिकवलं, सरकार बदललं, नवीन सरकारला ते टिकवता आलं नाही, त्यामुळे ते आधी स्टे मिळाला, मग गेलं. नवीन सरकार आल्यानंतर, दोन्ही सरकार गेल्यानंतर पुन्हा एकनाथ शिंदेने 10% आरक्षण दिलं. या 10% आरक्षणाला टिकवण्यासाठीची सगळी कायदेशीर लढाई आपण लढतो. आता असं असताना अशा घटना घडणं हे मनाला वेदना देणार आहे. मराठा समाजाला आवाहन करतो की तरीही काही गोष्टी हव्या आहेत, त्यासाठी लोकशाही मार्गाने आंदोलन करणं हा मार्ग आहे, आत्महत्या करणं हा मार्ग नाही. आत्महत्या करण्यातून दबाव निर्माण करतो असं आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या कुटुंबाची सगळी वाताहत लावू, हे माझं आव्हान आहे. आता ज्या एका मुद्द्याला 10% आरक्षण दिल्यानंतरही मराठा आंदोलक जे आंदोलन करतात तो सगळे सोयऱ्याची अधिकार. मी आपल्याला ठामपणे सांगतो की 2017ला त्याही विषयामध्ये माननीय देवेंद्रजी रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही नावाचा कायदा केला. त्या कायद्यामध्ये आणि सगळे सोयऱ्याच्या काही नाही. त्यामुळे ओबीसीने आमच्या आरक्षणावर हे घाला घालतील अशा प्रकारची भीती बाळगण्याचं कारण नाही. आणि मराठा समाजाने सुद्धा ऑलरेडी 2017 कायदाच आहे. मी समोर तुमच्या वकिलांना कायदा करण्याला घेऊन बसायला तयार आहे. मी काल दिल्लीला जाण्याच्या आधी सकाळी लवकर ती बैठक मग दिल्लीला गेलो. एक 2017चा रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशनची आवश्यकता नाही, म्हणजे एक कलम घ्यायचं, सगळे सोयरे तुम्हाला काय हवंय ते घ्यायचं, मॅच होणार. दुसरं घ्यायचं, मॅच होणार.
तुमच्याकडे कोणती नोंद सापडली तर तुमच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे की सगळे सोयरे हे पितृसत्ताक पद्धतीने पित्याकडून येतात, म्हणजे आजोबा, पंजोबा, वडील, मुलगा, माझा मुलगा, माझा चुलत भाऊ. आता तो जर आपल्याला सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाहीये, अशा प्रकारची नोंद ज्याची सापडते त्याला दाखला देण्याचं नंतर व्हेरिफिकेशन, कारण आधीच कायदा आहे, सोपं व्हावं म्हणून रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशन आवश्यकता नाही असा कायदा केला आहे. ओबीसी आणि मराठा समाज, मराठा समाज का भांडताय ते माझ्यासारख्या क्लॅरिटी असणाऱ्या, स्पष्टता असणाऱ्या कळत असतो. हात जोडून ओबीसी समाजाला एका टेबलवर बसवा. ओबीसी समाजाने येताना 10 वकील आणायचे, मराठा समाजाने येताना 10 वकील आणायचे, सरकारने 10 वकील घेऊन बसायचे. तर असं लक्षात येईल की मग जे जे आपण मागतो ते मिळालंय, तरी आपलं म्हणणं आहे का किंवा सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना निघाली ती फायनल अधिसूचना आहे का काढून ती प्रक्रिया चालू आहे, ती आम्ही काढू देणार नाही असं ओबीसी समाजाने म्हणण्याची आवश्यकता नाही, पण त्यातून काहीही नवीन देत नाही, स्पष्टता आणतो तो. म्हणून आत्महत्या म्हणून माझं आव्हान आहे की या सगळ्याची नोंद घ्यावी.
दादा
तुमच्याकडे कोणती नोंद सापडली तर तुमच्या सगळे सोयऱ्यांना म्हणजे काय, तर त्याची व्याख्या सुप्रीम कोर्टाने केली आहे की सगळे सोयरे हे पितृसत्ताक पद्धतीने पित्याकडून येतात, म्हणजे आजोबा, पंजोबा, वडील, मुलगा, माझा मुलगा, माझा चुलत भाऊ. आता तो जर आपल्याला सगळे सोयऱ्यांच्या कायद्यामध्ये ऑलरेडी जे येतं ते नव्याने दिलं जात नाहीये, अशा प्रकारची नोंद ज्याची सापडते त्याला दाखला देण्याचं नंतर व्हेरिफिकेशन, कारण आधीच कायदा आहे, सोपं व्हावं म्हणून रक्त संबंधामध्ये व्हेरिफिकेशन आवश्यकता नाही असा कायदा केला आहे. ओबीसी आणि मराठा समाज, मराठा समाज का भांडताय ते माझ्यासारख्या क्लॅरिटी असणाऱ्या, स्पष्टता असणाऱ्या कळत असतो. हात जोडून ओबीसी समाजाला एका टेबलवर बसवा. ओबीसी समाजाने येताना 10 वकील आणायचे, मराठा समाजाने येताना 10 वकील आणायचे, सरकारने 10 वकील घेऊन बसायचे. तर असं लक्षात येईल की मग जे जे आपण मागतो ते मिळालंय, तरी आपलं म्हणणं आहे का किंवा सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना निघाली ती फायनल अधिसूचना आहे का काढून ती प्रक्रिया चालू आहे, ती आम्ही काढू देणार नाही असं ओबीसी समाजाने म्हणण्याची आवश्यकता नाही, पण त्यातून काहीही नवीन देत नाही, स्पष्टता आणतो तो. म्हणून आत्महत्या म्हणून माझं आव्हान आहे की या सगळ्याची नोंद घ्यावी.
दादा.
ठपका ठेवला की पक्षाचं काम त्यांनी केलेलं नाही आहे लोकसभेत.
आमच्या पक्षामध्ये प्रत्येक गोष्ट नियमाप्रमाणे चालते. आमची एक अनुशासन समिती असते, सिनियर व्यक्ती त्याच्यामध्ये चेअरमन असतात, माझ्या माहितीप्रमाणे अपूर्व नाईक असतात, बघतो ती त्या समितीकडे गेलेली तक्रार जी आहे त्याची छाननी करते, मग निर्णय होतो.
दादा.
आता ज्यांना ज्यांना असं वाटतंय किंवा किंवा रणजितदादांनी मोहिते पाटलांनी पक्षविरोधी काम केलं आहे, त्या आरोपांनी बाजूला यावं, त्यावेळी त्यांनी छाननी करावी. ते दोषी असले, मी दोषी असलो, माझ्यावर कारवाई झाली, ते दोषी असले त्याच्यावर.
पण अनुभव काय सांगतोय दादा तुमचा की असं यापूर्वी कधी घडलेलं आहे आणि त्यांच्यावर
दादा, संघाने काही सुद्धा
सर, तुम्ही हात लईच पुढे घ्याल.
काय कारवाई?
नाही, त्याच्या वेळेला खूप जणांना कारवाई झाली, 6-6 वर्ष प्रोटेस्ट काढून त्यांचं वगैरे सगळं झालंय.
सर, थोडं मागे.
पण त्यासाठी बघा, न्याय उशिरा मिळाला तरी चालतो, पण जो दोषी नाही त्याच्यावर अन्याय होण्याचं कारण नसतं.
हां
आणि तेव्हा न्यायालयामध्ये कुठले इतके दिवस चालू नये, पण ते इतके दिवस चालण्याचं एक लॉजिक हेही आहे किंवा ते सामान्य माणसांना थोडा वाव देऊ, वाव देऊ, वाव देऊ, नव्याने काहीतरी निष्पन्न त्यामुळे
हां, बोले. नाही. हां हां हां, बरं बरं. हां
सोलापूरच्या पराभवाचं कारण, सोलापूरच्या पराभवाचं कारण
काळजी करण्याचं कारण. हा,
हां.
काय? तुम्ही सोलापुरात आपला
सोलापूरच्या आता आहे ना, म्हणजे राज्याच्या अध्यक्षांनी मनोज यांनी 48 लोकसभा 48 निरीक्षक आहे, त्या निरीक्षकांनी पूर्ण दिवस प्रवास केला.
प्रशांत बदल प्रशांत मग
निष्पन्न हा.
आपण पालकमंत्री आहात, आपल्याला काय वाटतं प्रमुख?
इंटरव्ह्यूला पालक.
असं ॲडव्हॉक बोलणं माझा स्वभाव नाही, त्यामुळे अभ्यास
दादा, संघाने काही सूचना केल्या आहेत अशी चर्चा आहे की राज्यात केवळ हिंदुत्व चालणार नाही, सोशल इंजिनिअरिंगवर भर द्यावा लागणार आहे, विधानसभेसाठी मोठे बदल करावे लागणार आहे.
हे तुम्हाला संघाचे नेते कुठे सापडतात मला माहित नाही. हे संघाचा हार्डकोर स्वयंसेवक आहे असं अजून माझ्याकडून काही आलं नाही, माझ्यावर
तर काल दिल्लीमध्ये बैठक झाली, काय चर्चा साधारण?
नाही नाही नाही, विश्लेषण, अतिशय चांगलं विश्लेषण,
बाजूला ये ना.
सर, जा.
अतिशय चांगलं विश्लेषण आणि विधानसभा निवडणुकीची तयारी.
Okay, thank you, thank you sir.
ताज्या घडामोडींसाठी जनहितवादी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. जनतेचा बुलंद आवाज, JANHITWADI NEWS.